शिवसेना शिंदे गटाकडून विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांचे नाव निश्चित करण्यात आले असून उद्या ते उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी मुख्यमंत्र्यासह दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार असल्याचे सांगण्यात आले आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघातून कोण निवडणूक लढविणार याबाबतचा निर्णय झाल्यानंतर आता एकनाथ शिंदे यांच्याकडून विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. त्यानंतर गोडसे समर्थकांनी आनंद व्यक्त केला. दरम्यान उद्या महायुतीच्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या भारतीताई पवार आणि नाशिक लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे घटक पक्ष असलेले शिंदे गटाचे हेमंत गोडसे हे शक्तीप्रदर्शन करून उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, ॲडव्होकेट राहुल ढिकले, सीमा हिरे, देवयानी फरांदे, राहुल आहेर, भाजपचे शहराध्यक्ष प्रशांत जाधव, पवन.